कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे झालेल्या हिंसाचाराप्रकरणी पैठण तालुक्यातील पाचोड येथे सर्व मुस्लिम बांधवांकडून आपले आस्थापने कडकडीत बंद ठेवून शांतता रॅली काढून हिंसाचाराच्या घटनेचा निषेध करण्यात आला. विशाळगडाच्या परिसरात रविवारी कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने केलेल्या अतिक्रमणाविरोधी कारवाई आणि त्यापूर्वी झालेल्या हिंसाचारामुळे राज्यभरामध्ये वातावरण तणावपूर्ण झालेलं बघायला मिळालं आहे. विशाळगड परिसरामध्ये असलेल्या मस्जिदवरती करण्यात आलेली तोडफोडीच्या निषेधार्थ एकोणीस जुलै रोजी सकाळपासूनच मुस्लिम बांधवांनी आपले स्थापने पूर्णपणे कडकडीत बंद ठेवून दुपारी दोन वाजेच्या सुमारास रॅली काढण्यात आली. ही रॅली पाचोड बाजारतळपासून दोस्ती चौक ते पाचोड पैठण चौक परिसरात येऊन या रॅलीचा समारोप करण्यात आला आणि यावेळी सर्व मुस्लिम बांधवांकडून महसूल प्रशासन आणि पाचोड पोलिसांना निवेदन देखील देण्यात आले. याप्रसंगी मंडळ अधिकारी जयकुमार केकान, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, तलाठी अनुना कावळे यांनी निवेदन स्वीकारले आहे. आणि यावेळी हाफिज जब्बार, हाफिज साहेद, हाफिज जाकीर, मुफ्ती ताहेर, हाफिज जुनेद, जावेद शेख, मेहराज सय्यद, असेफ कुरेशी, सलीम शेख, मुजीब पटेल, अनिश पटेल, निहाल सय्यद, अनिश बागवान आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचोड पोलिसांकडून शांततेचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod.